इतकं कन्फ्यूज असलेलं विरोधक आम्ही कधीच पाहिलेलं नाहीत. कुणाकडे काय मागणी करायची हेच कळत नाही. मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचे कान टोचलेत या भेटीवरून, कालची जी भेट झाली त्याच्यावरून. पुराव्यांसह आमच्याकडून आरोप होत आहेत असं संजय राऊत म्हणालेत. सीएम स्वतःच कन्फ्यूज आहेत असं संजय राऊतांनी उत्तर दिलंय. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी कालच्या भेटीवर टीका केली, त्यावर संजय राऊतांनी उत्तर दिलं.
इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत. केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे आणि म्हणून या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत.
संजय राऊतांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना पत्र लिहिलंय आणि हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार केली आहे. सपकाळांचा मनसेला मविआत घेण्यास विरोध आहे. दरम्यान हर्षवर्धन सपकाळांविरोधात पत्र लिहिल्यानं काँग्रेस श्रेष्ठी शिवसेनेवर नाराज आहेत. काँग्रेस नेतृत्व पूर्णपणे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्दन हर्षवर्धन सपकाळ यांच्या पाठीशी आहे. संजय राऊतांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना पत्र लिहित हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार केली आहे. सपकाळ यांचा मनसेला मविआत घेण्यास विरोध आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठी या पत्रामुळे नाराज असल्याचं कळतंय. राज ठाकरेंच्या संदर्भात कुठलीही चर्चा अद्यापपर्यंत झालेली नसताना राज ठाकरेंसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. राज ठाकरेंसोबत गेल्यानं परप्रांतीय मतदार लांब जातील असं काँग्रेस श्रेष्ठींचं मत आहे.
काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा एक पक्ष असल्यामुळे या अनुषंगानं काँग्रेस पक्षाशी शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा संवाद होता आणि त्या संवादाच्या अनुषंगानं आदरणीय सी डब्ल्यू सीचे मेंबर बाळासाहेब थोरात, नंतर दुसऱ्या दिवशी आमचे विधानमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवारजी हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर या प्रकरणामध्ये नाही.
मनसेच्या एकोणीस ऑक्टोबरला मेळावा होतोय आणि निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर तातडीनं अचानक हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याला मनसे पदाधिकारी नेते बोलवण्यात आलेले आहेत. मुंबईतील गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे ते काय बोलतात या मेळाव्यात हे बघणं महत्त्वाचं आहे. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया. प्रणाली, निवडणूक आयोगाशी झालेल्या भेटीनंतर या मेळाव्याकडे कसं बघावं लागेल?
खरं तर हा जो मेळावा आत्ता होतो आहे एकोणवीस तारखेला, हा दिवाळीनंतर होईल अशी चर्चा होती. तशी माहिती सुद्धा मिळत होती की दिवाळीनंतर, आता कारण दिवाळी आहे, सगळ्यांमध्ये दिवाळी साजरी करण्याचा उत्साह आपल्याला बघायला मिळतो, तर त्या त्यानंतर हा बी एल ओंचा मेळावा घेतला जाईल असं कळत होतं. परंतु आता काल ज्या पद्धतीनं सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाला जाऊन भेटून आलं आणि त्यांच्याशी जी काही चर्चा झाली त्या चर्चेतून आपल्याला माहिती आहे की बरंच काही निष्पन्न होईल असं वाटत नाहीये आणि दोन दिवसाचा कालावधी खरं तर देण्यात आलेला आहे निवडणूक आयोगानं किंवा त्यांच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी जरी आम्ही सकारात्मक आहोत असं सांगितलेलं असलं तरी महाविकास आघाडी आणि मनसे हे यांचे जे सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाऊन भेटून आलेलं होतं, या शिष्टमंडळाला काही फारशी अपेक्षा नाहीये आणि त्यामुळं आता हा जो मोर्चा आहे, माफ करा, हे जे शिबिर आहे हे दिवाळीनंतर जे होणार होतं ते आता दिवाळी मध्येच होतंय असं दिसतंय, कारण सतरा तारखेपासून दिवाळीला सुरुवात होते आणि एकोणवीस तारखेला आता हे शिबिर मुंबईच्या गोरेगाव इथल्या नेस्को जे सेंटर आहे तिथं घेतलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणावर बी एल ओंची नेमणूक मनसेच्या वतीनं गेल्या काही दिवसांमध्ये ज्या ठिकाणीचे पदाधिकारी हे सुस्त पडले असं वाटत होतं त्यांना शिवतीर्थावर बोलून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी चांगली त्यांची कान उघडणी केली, त्यांना कामाला लागा, जोमानं कामाला लागा असं सांगण्यात आलं. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर एक मोठ्या संख्येनं बी एल ओंची म्हणजे बूथ लेव्हल एजंटची नेमणूक ही मनसेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. निवडणूक याद्यांवर जे एजंट असतात ते हे सगळे एजंट आहे आणि निवडणूक याद्यांमध्येच घोळ असल्याचं हे कालच्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर दाखवण्यात आलं. मनसेच्या वतीनं असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं असेल, काँग्रेसच्या वतीनं असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं असेल, हे दाखवण्यात आलं की निवडणूक याद्यांमध्ये कशा पद्धतीनं घोळ करण्यात आलाय, या याद्या सुधारल्या जाव्या, त्यामध्ये बदल केले जावे अशी मागणी या शिष्टमंडळाच्या वतीनं करण्यात आलेली होती.
नक्की
त्या पार्श्वभूमीवर दोनच दिवसानंतर आता जर हा मेळावा होतो आहे तर अपेक्षा आहे की मनसे अध्यक्ष त्यांच्या बीएलओंना कशा पद्धतीनं या सगळ्या निवडणूक याद्या तपासून घ्यायचंय यावर मार्गदर्शन करतील.
नक्की हम्म हम्म बरोबर नक्की नक्की प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. ठाकरे बंधूंची युती कधी जाहीर होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगते. अशा दिवाळीत ठाकरे बंधूंची चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दादरमध्ये दिवाळीनिमित्त ठाकरे बंधूंच्या नावाचे मोठमोठे कंदील लागलेले आहेत. ठाकरे बंधूंचे फोटो या कंदिलावर बघायला मिळतात. आणि इतकंच नव्हे तर मनसे जो जो दीपोत्सव शिवाजी पार्कात सादर करते त्या दीपोत्सवाच्या उद्घाटनाला सुद्धा उद्धव ठाकरे येणार आहेत असं कळतंय. त्यामुळे दिवाळीत ठाकरे बंधूंची चर्चा जोरदार बघायला मिळते.